एसएमएस इक्नोक्वीन जैव वैद्यकीय प्रकल्पाविरोधात स्थानिकांचा हजारोंच्या संख्येने धडक मोर्चा. रसायनी पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील बोरिवली या गावच्या परिसरात येत असलेल्या एसएमएस इक्नोक्वीन प्रायव्हेट लिमिटेड हा जैववैद्यकीय प्रकल्पाला स्थानिकांनी सोमवार दिनांक 4 मार्च रोजी दुपारी कडाडून विरोध दर्शवला. या मोर्चात सर्व पक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना तसेच परिसरातील 11 ते 12 हजार स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
एमआयडीसीच्या विरोधात या कंपनी एमआयडीसीच्या विरोधात
जैववैद्यकीय प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आयोजन करण्यात आले होते.
आपल्या सर्वांचे माजी आमदार मनोज भोईर साहेब व सन्माननीय सर्वच पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नेते, सर्व महिला भगिनी, महिला प्रतिनिधी आणि माझा उपस्थित आणि उपेक्षित असलेला माझा बांधव आपल्या सर्वांना नमन करून
बोरिवली येथील गावदेवी मंदिरात बोरिवली ग्रामस्थ व रसायनी पाताळगंगा परिसरातील 11 ते 12 हजार ग्रामस्थ, स्थानिक नेते या ठिकाणी उपस्थित होते. कामगार नेते श्रुती श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बोरिवली येथून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कामगार नेते भाई जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. या मोर्चात महिला वर्गाची संख्या लक्षणीय होती. एसएमएस इक्नोक्वीन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या विरोधात व एमआयडीसी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत चले जाव, हा प्रकल्प पाताळगंगा परिसरात नको अशा घोषणांनी परिसर दणाणून निघाला. हजारोंच्या संख्येने धडक मोर्चा बोरिवलीहून रिलायन्स मार्गे एमआयसीसी येथे धडकला. यात गोवंडी येथे असणारा हा मानवी जीवास घातक असा प्रकल्प रासायनिक पाताळगंगा विभागात नको असा निर्णय परिसरातील नागरिकांनी घेतला होता. यावेळी 2.5 ते 3 किलोमीटरचा रस्ता नागरिकांनी भरगच्च झाला होता. यात प्रत्येक गावागावातील नागरिक मोर्चामध्ये दाखल होत होते. या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी कामगार नेते आमदार भाई जगताप, विधान परिषदेचे आमदार जयंत पाटील, उरण मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर, कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक भाषणात कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांनी आपल्या भाषणात बोलताना सांगितले की, तुम्ही आता रेड झोनमध्ये आहात. ही कंपनी या ठिकाणी कशा प्रकारे आले? आम्हास न्याय हवा आहे. मला फक्त एक स्वच्छ श्वास पाहिजे. जर आम्हाला शुद्ध श्वास घेण्याचा अधिकार नसेल तर आमचा एक एक मताधिकारी आमच्याकडे आहे. ही जर कंपनी आमच्या छाताडावर बसून करत असाल तर याद राखा, ही तर फक्त एक झाकी आहे. असली जलवा तो अभी बाकी है. कुठल्याही परिस्थितीत हा कारखाना होता कामा नये. एकत्र करून नायनाट करू असे प्रतिपादन माजी आमदार सुरेश लाड यांनी दिले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्यांनी कोणी आणली आहे
धन्यवाद देते, कारण माझ्या या नागरिकांच्या डोळ्यावर आजतागायत पट्टी बांधलेली होती आणि ती पट्टी खोलण्याचं काम इथून पुढे माझ्या महिला भगिनी आणि माझा बांधव या ठिकाणी पुढाकाराने घेणार आहेत. साहेब, SMS company आपण गोवंडी या ठिकाणी बघितलं असेल विधान परिषदेमध्ये.
मला मुद्दाम सांगावंसं वाटेल, इथे मनोहरराव बोलले, विषय तोच आहे, आयुध वेगळी वेगळी. आपण हातपाय तोडायच्या भाषा नका करू आता, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि आम्हाला त्यांचं सगळं तोडायला एक मत दिलेलं आहे, ते वापरा, सगळं तुटलं जाईल. हातच पाय काय साथ. आणि हो, हे सांगायला अजिबात विसरणार नाही, ज्या भाषेमध्ये तुम्ही सवाल कराल त्या भाषेमध्ये व्याजासहित उत्तर देण्याची ताकद रायगडकरांच्यात आहे, आमच्या आगरी जन्मदामध्ये. हेही मला सांगावंसं वाटेल. लोक शरणारे आम्ही आहोत. कुणीतरी इथे म्हणाले लोकांनी निवडून दिलेलं सरकार कसं काय? कोणी समजावून तरी सांगा आम्हाला. अहो, ज्यांनी निवडून दिलं, जे सरकार होतं ते ईडी वेडी बीडी सगळे पाठवून ठोके सरकार येऊन बसलेलं आहे. त्याला ठोके दिल्याशिवाय ते जाणार नाही, हे तुम्हाला आणि आम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून साधा प्रश्न, मला ही तरुण मुलं येऊन भेटली आणि त्यांनी मला त्यांच्या व्यथा सांगितल्या. मी त्यांना जे सांगितलं ते तुम्हाला सांगतोय. तुम्ही ही गोष्ट मनामध्ये आज इथून घेऊन जा. SMS प्रकल्प रद्द होईलच, या बाबतीमध्ये मनामध्ये शंका बाळगू नका. आणि याच्यामध्ये मी भाईगिरी नाही करत आहे. भाईगिरीची वेळ आली की भाई सगळे पुढे असेल, दोन्ही भाई पुढे असेल, काळजी करू नका. पण आम्ही भाईगिरी करतो लोकशाहीच्या चौकटीमधली. कुणासाठी MIDC, कुणासाठी प्रकल्प, कुणासाठी कायदे? जनतेसाठी कायदे, जनतेसाठी प्रकल्प. जनतेच्या जीवाशी जर ते प्रकल्प होत असतील तर ते आम्ही अजिबात खपवू देणार नाही, खपून घेणार नाही. बरोबर, गोवंडीची जनता ही जनता आणि इथे बोरिवलीची आणि आजूबाजूच्या जवळजवळ 15 ज्या आमच्या ह्या आहेत ग्रामपंचायती आहेत, ती माणसं नाही. अरे वेड्यानो, वाईट शब्द आला होता तोंडात, पण नाही घेत दादा. <laughs> भाई, हे आमचं असं अस्त्र आहे ना, काय कोणा.